Bhandara च्या साकोलीतील तलावाचा बांध फुटलाय आणि हाच बांध फुटल्यानं शेकडो एकर शेती पाण्याखाली गेली आणि प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे शेतकऱ्यांचं यामुळे मोठं नुकसानही झालं. Bhandara जिल्ह्यातील साकोली येथे तलाव वॉर्ड स्थित तलावाची पार फुटल्यानं यामध्ये जी शेकडो एकर शेती होती ती पाण्याखाली गेलेली आहे. ही दृश्य आपण बघू शकतोय. खरं तर प्रशासनाला वारंवार या संदर्भात विनंती केली, मात्र स्थानिकांच्या समस्येकडे दुर्लक्ष केलं गेलं आणि त्यामुळेच ही आजची परिस्थिती उद्भवल्याचं काही स्थानिक सुद्धा सांगतात. सध्या तलावाची पार फुटली असून शेकडो एकर शेतीमध्ये पाणी शिरलेलं आहे. नुकतीच खरं तर केलेली धान रोवणी पाण्याखाली आल्यानं शेतकऱ्यांचं नुकसान होणार असल्याचं स्थानिकांकडून स्पष्ट केलं जात आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी अक्षय खोब्रागडे सध्या आपल्यासोबत आहेत. अक्षय,
नक्कीच Bhandara जिल्ह्यातील साकोली येथील तलाव वार्डामध्ये असलेल्या तलावाची पाळ फुटल्याने परिसरातील शेकडो एकर शेती पाण्याखाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. प्रशासनाला याबाबत विनंती करण्यात आली, मात्र स्थानिक प्रशासन याकडे दुर्लक्ष केले आहे. सध्या तलावाची पाळ फुटली असून एक शेकडो एकर शेती पाण्याखाली आलेली आहे. नुकतीच रोवणी केलेली शेती पाण्याखाली आल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. गौरी,
नक्कीच अक्षय, आपण खरं तर बघू शकतोय वारंवार या संदर्भात विनंती केलेली होती काही स्थानिकांनी, मात्र प्रशासनानं दुर्लक्ष केल्याचं बघायला मिळतंय. नेमकी काय मागणी होती या स्थानिकांची?
जे पार म्हणजे जीर्ण अवस्थेमध्ये आले होते त्यांना दुरुस्त करण्यात यावे, योग्य त्या ठिकाणी जे खड्डे पडलेले होते त्यांना सुद्धा दुरुस्त करण्यात यावं अशी शेतकऱ्यांची मागणी होती. त्यामुळे आता हे तला तलावात जास्त पाणी शिरल्यामुळे पार फुटली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
नक्कीच नक्कीच अक्षय, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर Bhandara यातून आपण हे दृश्य बघतोय, साकोलीतील तलावाचा बांध फुटलेला आहे. पोलिसांना घटनेची माहिती देऊन तासभर लोटून गेलाय, मात्र प्रशासकीय अधिकारी घटनास्थळी आले नाहीत असा आरोप या इथल्या स्थानिकांनी केलाय.